टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
सचिन भाऊ बोलता का म्हणलं?
हो, बोलतोय.
बरं बरं. ते आपले एका जणाकडे पैसे
किती?
20,000 रुपये होते आणि 1 ग्रॅम सोन्याची बाळी.
बर.
ते त्याची आजी ॲडमिट होती तर आपण दिले ते, तर ते 3 वर्ष झाले काही फोन उचलं ना काहीच नाही.
तुम्ही कुठून बोलताय?
मी हिंगोली जिल्ह्यातून बोलतो.
हिंगोली जिल्ह्यामधून.
हो.
बरं, कधीचे विषय आहे?
हे याला 3 वर्ष झाले बघा.
तुमचं नाव काय?
दीपक प्रभू कोकाटे.
दीपक
प्रभू कोकाटे.
बर.
ते त्याची आजी ॲडमिट होती राव, त्याची आजी शेवटी वारली, पण काय पैसे तर काय मिळणार नाही अजून. फोन लावलं की उचलतो, उद्या देतो, आज देतो, असंच करायला.
बर. बर.
ते आपण ते कसं आहे आपण जास्त आ
बालाजी आहे का CNG? हां.
हॅलो.
बरं. हॅलो.
हां बोला ना.
काय म्हणलो, 20,000 आणि बाली.
हो.
कोणाला दिलं?
ते सागर मांढरे म्हणून आहे.
सागर
मांढरे.
मांढरे.
हो.
बर.
अभिपुरीचा आहे, वाई तालुका, जिल्हा सातारा.
हं, हं. बर बर बर.
ते मित्र मित्र म्हणून म्हणून ते आपण त्याच्यात आजी ॲडमिट असल्यामुळे दिले त्याला.
हां हां. बर
ते कसं आहे आता आपण खेडेगावचे असल्यामुळे त्याला वाटायला काय करतात,
बर बर.
आणि आपली तेवढी परिस्थिती नाही, आपण काय करायला, आपण दिले मित्रा खातर.
हं, हं.
कामाला होतो पुण्याला,
बर बर. हां.
त्याच्यामुळं काही होईल का?
हो.
भेटतील का नाही आपले पैसे मग?
आता कुठे आहे तो?
मी गावाकडेच आहे.
बर, काय म्हणतोय तो आता?
तो म्हणतो देतो देतो म्हणायला, ते जवळपास 3 वर्ष व्हायला देतो देतोच म्हणायला, पण आपण कसं आपण हो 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 म्हणायलो त्याला.
हां.
पण शेवटी आता त्यानं फोनच बंद करून ठेवला.
शेवटी फोन
बंदच करून ठेवला.
बंदच करून ठेवले का?
हो
बर बर.
ना. त्याला म्हणलं जर द्यायचे नसते तर सांग म्हणलं, बाबा मी काय फोन लावत नाही काय नाही, सारखे सारखे फोन लावून आम्हाला बरोबर वाटेना म्हणलं तुला.
हां हां.
तर तो म्हणतो मी पैसे देणार, माझ्या रस्त्यातच नाही, पण 3 वर्ष व्हायला कधी देतो काय ठाऊक,
हां हां.
असं व्हायला ते.
3 वर्ष झाले पैसे नाही
पैसे दिले नाही अजून.
आणि नुसतं देतो म्हणतो.
हो. माग 10,000 रुपये दिले त्यानं.
हां हां.
3 वर्षापूर्वी 10,000 रुपये दिले कसे तरी मागून, घरचे बोलून,
हां. बर.
वडील फोन लावले, पण आता ते कोणाचेच फोन उचलायला झालं उचलना.
हां.
बर.
त्याच्यामुळे ते इंस्टाग्रामवर बघितलं होतं मी, म्हणलं बघावं काहीतरी होत असेल तर.
हां.
नाही तर
आता आता काय करायचं मग तुम्हाला पैसे त्याचे?
पैसे काय आता दिले तर घेतले, नाही तर राहिले, आता काय इलाज नाही त्याला. लावा म्हणलं एकदा तुम्हाला फोन.
कशामुळे दिलं त्याला? तुमचं काय नातं नातं कुठलं आहे त्या व्यक्तीसोबत? पाहुणा आहे का कोण आहे?
नाही नाही, पाहुणा नाही, मित्र होता फक्त.
मित्र होता का?
हा, त्याच्या घरी मी त्याच्या लग्नाला गेलो, 15 दिवस त्याच्या घरी राहिलो.
मग आता काय म्हणतोय तो?
ते आता देतोच म्हणतो, पण काय द्यायलाच तयार नाही.
देतोच म्हणतो खाली,
हा
द्यायला तयार नाही.
हा, जवळपास 3 वर्ष व्हायले, नुसतं देतो देतो म्हणतो, या तारखेला देतो म्हणतो, त्या तारखेला देतो म्हणतो, लोन काढायला म्हणतो, कुठं काय आहे त्याचं त्याला माहिती.
त्यांच्या घरी जायचं ना?
त्याच्या घरी ये ते म्हणतो घरी बी जाऊ नका.
हां.
हा, पण आपल्याला अशी भीती वाटायली की बाबा तिकडे गेल्याच्या नंतर आपल्याच अंगावर काही दुसरं काही येऊ नये, अशी भीती वाटायली ना आपल्याला.
बर
आपण पहिलेच गरीब माणसं असा व्हायला ना, कारण की कोणाचं तरी पाठीमागं कोणीतरी पाहिजेत ना, चांगलं बोलकं कोणी आहे का नाही,
बरं बरं. हां हां.
तेवढाच फरक पडतोय.
बरोबर.
जाल काय नाही, आपण जातो बी, जाईल बी, पण ते ना तिथे गेल्यावर देव आपलेच पैसे खर्च होतील परत.
हां. काय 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 म्हणता?
आता काय नाही, पण ते इकडं त्यामुळे आता इतक्या दिवस आपण कसं आहे, मित्र खातर त्याला म्हणलं बाबा दे दे, असं करून दे, तसं करून दे, थोडे थोडे, तरी पण तो काय ऐकायला तयार नाही.
हां हां. बरं.
हॅलो,
त्याचा नंबर सांगा. नंबर सांगा म्हणल्यावर फोन का कट करताय?
अहो ते नंबर तुमच्याकडूनच कट झाला सर.
काय नाही, सांगा नंबर त्यांचा.
बरं बरं, एकच मिनिट. 80 97
80 97
64
64
20 30
20.
30.
बरं, नाव काय याचं?
सागर रामभाऊ मांढरे.
सागर
रामभाऊ मांढरे.
सागर माऊ सागर मांढरे का?
हा, सागर मांढरे.
तुमच्या काय नावाने ओळखतो?
दीपक.
बरं, तुम्ही कुठून बोलताय?
मी हिंगोली जिल्ह्यातून बोलतो.
हिंगोली का? बरं. दीपक म्हणल्यावर ओळखेल का तुमचं नाव?
चल चल. हा, ओळखतो ओळखतो.
बरं, सागर मांढरे का? फोन चालू आहे.
बरं.
आपण ज्या व्यक्तीस कॉल करीत आहात ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना.
फोन उचलला क्या? हॅलो, सागर मांढरे बोलतोय का?
हां बोला ना.
हो.
Sachin Bhaiya Pawar बोलतो, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
हा बोला ना.
तर ते दीपकचा काय विषय आहे?
कोणाचा?
दीपक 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 हा नावाच्या व्यक्तीकडून पैसे घेतला म्हणते, तर बाली आणि 20,000 रुपये. दीपकराव बोला त्याला.
हॅलो.
हॅलो.
हां दीपक कोकाटे बोलतो म्हणलं सागर भाऊ.
हा ते बोल.
हा काय तू फोन उचला ना काय नाही.
अरे मोबाईल माझा ते
काय विषय यांचं काय आहे?
बरं बरं
हॅलो सागर मांढरे, काय विषय यांचं?
हा बोला की. काय नाही, त्याचा ते पैशाचा विषय. हॅलो.
हा
हा बोला की.
काय विषय यांचं?
काय नाही, काय नाही, तो पैशाचा विषय आहे, करतो मी, बोलतो त्याच्याशी. पैसे देणं आहे आपल्याला त्याला.
काय काय त्यांचा फोन नाही, पैशाचं म्हणजे 3 वर्षाला म्हणतात लग्नामध्ये घेतला तुम्ही, बाली आहे त्यांच्या कानामधली बादली आणि पैसे
काय ना, मी करतो, मी बोलतो त्याच्याशी.
नाही. बोला ना, माझ्यासमोरच बोला, माझे पैसे देणार आहेत ते, बोला. हा बोला म्हणतोय, बोला. कधी देणार आहेत, कधी पैसे कधी देणार म्हणलो त्यांचे पैसे?
हा पुढच्या महिन्यात देतो, पुढच्या महिन्यात.
पुढच्या महिन्यात किती तारखेला?
पुढच्या महिन्यात 16 तारखेला.
पुढच्या महिन्यात 16 तारखेला का?
हा 16.
ओ दीपकराव ऐकताय का?
हां बोला ना बोला ना.
पुढच्या महिन्यात 16 तारखेला पेमेंट देतो म्हणे.
बरं बरं.
हा
हां हां.
पुढच्या महिन्यात 16 तारखेला देऊन टाका सागर मांढरे.
हो हो देतो.
हॅलो दीपकराव, त्यांचा फोन कट झाला.
हां बोला ना सर. बरं बरं.
तुम्हाला कळत नाही का हो, असल्या लोकांना पैसे देऊ का? पाहुणा आहे का?
पाहुणा नाही हो, पण कसं आहे आता आपल्याला वाटलं त्याची आजी ॲडमिट होती, तिच्यामुळं आजीसोबत गेलतो मी. पण कसं आहे आपल्याला वाटलं देईल, पण आपण विश्वास ठेवला, पण त्याने विश्वास हे केला नाही ना.
बर.
हां तिच्यामुळं
हां हां
तुम्हाला काय सांगावं सर, तेच आपण 20,000 रुपये व्याजानं काढून दिले ते दुखासाठी, पण आपण काय जाऊ द्या तिकडे म्हणलं आता जेवढे भेटले तेवढे.
बर.
हां
कसं असतं माहिती आहे का, लोक पहिले घेताना गोड गोड बोलतात.
हो ना.
हां, घेताना पहिले लई गोड गोड बोलतात साखरासारखं, आणि नंतर ना असं आहे.
हां नाही सचिन भाऊ, मी तुमचा मागच नंबर सेव्ह केला, पण म्हणलं देईल देईल, पण ते लय परेशान केलं ना त्यानं, तिच्यामुळं. आणि इकडं कामाला असल्यामुळं थोडं अडचणीच असतात, जाता येत नाही तिकडं.
बरोबर आहे हो दादा, मी काय म्हणतोय तुम्हाला कळतंय का?
हां, बोला ना.
गोड गोड बोलून पहिले पैसे घेतात लोक, पैसे सोनं. तुम्हाला कळालं नाही का मग कानातली बाली द्यायला?
हो, काय आता तुम्हाला सांगू, आता म्हणलं मी तर आपण दुखण्यासाठी दिले हो म्हणलं, आपण कसा विचार केला, घरच्यासारखा विचार केला, पण तो घरच्यासारखा विचार करेना ना आता.
हां हां.
असं झालं ते. त्याची आजी माझ्या डोळ्यासमोर दवाखान्यात होती. आम्ही तिथून आल्याच्या नंतर त्याची आजी वारली, पण त्याला एवढं पण भान नाही की आपली आजीसाठी पैसे दिले, ते आजी वारली शेवटी, पण पैसे दिले नाही त्यांना.
बर. वारली की?
त्याची आजी वारली पण त्यांना पैसे दिले नव्हते, अजून दिले नाहीत.
वारले तर पैसे दिले नाही का?
हां.
बर.
म्हणजे विचार करायची गोष्ट आहे, आपण त्याच्या दुःखात सुखात त्याला साथ दिली आणि त्यानं आपल्याला आता असं आणलं.
हां हां.
मग जवळपास त्याचे भरपूर पैसे व्हायले, पण आपण कसं जाऊ द्या म्हणलं आता काय, शेवटी मी घरून पैसे भरले ते बाकीचे.
हां हां. हां हां. अच्छा.
आपल्याला काय नाही, एवढे भेटले तर लय बस झालं ते, बाकी काय आता आहे का नाही, इलाज नाही त्याला. आपली गलती म्हणल्यावर आपण आता मान्य करून घेतोच नाही का नाही.
आता माझ्या पर्यंत जेवढं होईल तेवढं मी सहकार्य केलं, त्यांना बोललोय.
हां हां.
हां, पुढच्या महिन्यात 16 तारखेला पेमेंट देतो म्हणते त्यांना.
बरं बरं बरं.
ठीक आहे, ओके.
हो, ओके ओके.
चालेल.